नमस्कार, मयुरी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर करकंब येथे एक आगळी वेगळी अशी आमटी बनवली जाते, अतिशय चविष्ट असते, ती आपण आमटी आज बघत आहोत. सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागात ही बाजार आमटी बनवली जाते. चला तर मग लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सहा प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. ही बाजार आमटी तुम्ही तीन चार डाळी घेऊन सुद्धा बनवू शकता. तर दोन चमचे हरभऱ्याची डाळ घेतली आहे, दोन चमचे तुरीची डाळ घेतली आहे आणि एक एक चमचा चार डाळी घेतलेल्या आहेत मी. तर यातली कोणती डाळ तुम्हाला खायची नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. ही मटकीची डाळ मी एक चमचा घेतली आहे. सांडगे बनवण्यासाठी आपण ही वापरतो, बऱ्याच ठिकाणी ही मिळत नाही, नाही टाकली तरी चालेल. आणि उडदाची डाळ एक चमचा, मसूर डाळ एक चमचा आणि मुगाची डाळ एक चमचा, दोन चमचे हरभऱ्याची डाळ, दोन चमचे तुरीची डाळ, अशा मी डाळी ह्या सर्व मिक्स करून घेतलेल्या आहेत. ही बाजार आमटी बनवण्यासाठी कमीत कमी कोणत्याही तीन डाळी घेऊन तुम्ही ही बाजार आमटी बनवू शकता. या सर्व डाळी मी मिक्स करून दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि या आता आपण कुकरला चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकून मिक्स करून घेतलेला आहे. डाळ आपण कुकरला लावून घेतली आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवर मी लोखंडाची एक छोटी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ टाकले आहेत. पांढरे तीळ लगेच तडतडले जातात. थोडेसे ते गरम झाले की त्यामध्ये मी किसलेलं खोबरं दोन चमचे टाकून घेतलेलं आहे. ते सुद्धा हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, खूप लाल नाही करायचं आहे आपल्याला. त्यामध्येच मी एक चमचा खसखस देखील टाकून घेतलेली आहे. हे सर्व आपण सुकं गरम करून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा खमंग असा भाजल्याचा वास आला की लगेच गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारचं मी हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण कांद्याचं वाटण करण्यासाठी भाजून घेऊया. हे बाजूला ठेवून देऊ आपण. लोखंडी तव्यामध्ये मी एक कांदा लांब कापून टाकला आहे. एक चमचा तेलामध्ये आपण तो चांगला भाजून घ्यायचा आहे. नेहमीच आपण कांदा खोबऱ्याचं वाटप करतो तेव्हा कांदा भाजतो त्याप्रमाणेच हा कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडासा लालसर झाला की त्यामध्ये एक टोमॅटो देखील मी टाकून घेतला आहे, तो देखील थोडासा भाजून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये सर्व वाटलेले मसाले आपण छान परतून घेणार आहोतच. हे देखील आपण आता थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आणखीन एक आपण वाटण करायचं आहे, ते म्हणजे कोथिंबीर, दहा बारा लसूण पाकळ्या आणि आल्याचे दोन तीन तुकडे टाकून हे मी वाटण करून घेते. यात तुम्हाला जर हवं असेल तर एक दोन हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही टाकू शकता. आपल्याला तीन वाटप करायचे आहेत, त्याचं आपण साहित्य भाजून घेतलेलं आहे. खोबरं, तीळ, खसखस, कांदा, टोमॅटो तिन्ही वाटप आपण आता एक एक करून वाटून घेऊया.
आता या आमटीला बाजार आमटी असं का म्हणतात, ती कुठून सुरू झाली, केव्हापासून चालू झाली हे पण आपण रेसिपी बनवता बनवता पाहूया. बाजार आमटी हे नाव पडलं कारण आठवडे बाजारामध्ये जे मसाले आणि डाळी मिळायच्या त्यापासून ही आमटी बनवली जायची. वीस एक वर्षापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये ही बाजार आमटी प्रसिद्ध आहे. आता आपण कांदा टोमॅटोचं वाटण करून घेऊया. तीळ आणि सुकं खोबऱ्याचं देखील करून घेतलं आहे. तिन्ही वाटण आपले तयार झालेले आहे. गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून ठेवलेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी द्यायची आहे. कुकर देखील थंड झालेला आहे. डाळ खूप घोटून न घेता, रवीने अशी हटून न घेता चमच्याने मी थोडीशी घोटून घेतलेली आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला आपण जे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून आपण फोडणी करायची आहे. यामध्ये मी दोन दालचिनीचे तुकडे आणि दोन चक्रीफूलसुद्धा टाकलेले आहेत. जसं दालचिनी आणि चक्रीफूल आमटीमध्ये मुरतात तसं तसं त्याला एक स्ट्रॉंग फ्लेवर येत जातो, म्हणून मी हे दोन चक्रीफूल आणि दोन दालचिनीचे तुकडे टाकलेले. त्याच्याने खूप मस्त असा वास देखील येतो आणि टेस्ट देखील खूप छान लागते. सुरुवातीला आपण हिरवं वाटण फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला स्ट्रॉंग फ्लेवर नको असेल तर जेव्हा आमटी उकळते तेव्हा तुम्ही हे चक्रीफूल आणि दालचिनीचे तुकडे काढून टाकले तरी देखील चालेल. या आमटीची चव एकदम भन्नाट अशी असते. एकदा तुम्ही टेस्ट कराल तर अजिबात विसरणार नाहीत. हिरवा मसाला परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो कांद्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे आणि तीळ खोबऱ्याचं देखील वाटण आपण हे तिन्ही आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घ्यायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करायचा असतो तो आठवणीने करत जा आणि बेल आयकॉन क्लिक केलात तर तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी येतील त्याचे नोटिफिकेशनसुद्धा सर्वप्रथम मिळतील. यामध्ये आता मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि दोन चमचे कांदा खोबरं लसूण मसाला टाकला आहे. या बाजार आमटीसाठी खरं तर सोलापूर जिल्ह्यातलं प्रसिद्ध असे काळे तिखट वापरले जाते, पण आपल्याकडे ते नसेल तर कांदा खोबरं लसूण वापरायचं आहे किंवा तेही नसेल तर गरम मसाला पावडर आणि लाल तिखट वापरून तुम्ही ही बाजार आमटी बनवू शकता. फोडणीमध्ये आपण वाटून घेतलेले तिन्ही वाटप परतून घेतले. त्यानंतर आपण लाल तिखट आणि कांदा खोबरं लसूण मसाला टाकून देखील पुन्हा छान परतून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे पाणी टाकलं होतं, ते पाणी टाकून पुन्हा मसाले आपण छान परतून घेतले आहेत. संपूर्ण घरात मसाल्याचा सुगंध पसरलेला आहे. अशी ही बाजार आमटीची चव एकदम भन्नाट असते. जरूर एकदा करून बघा. भाजीला काय करावं हा प्रश्न असेल तेव्हा तरी करून बघा किंवा भाकरीसोबत काय खायचं हा प्रश्न असेल तेव्हा तरी करून पहा.
मसाले छान परतल्यानंतर घोटून घेतलेली डाळ मी त्यात टाकली आहे आणि दोन ग्लास पाणी मी छान उकळून घेतलं होतं ते यामध्ये टाकलं आहे. सर्व मसाल्याच्या गाठी गोळे आपण छान फोडून घ्यायचे आहेत आणि दहा एक मिनिट आपण असं चमचा फिरवत फिरवत आमटीला छान उकळी आणून द्यायची आहे. डाळीची आमटी असल्यामुळे उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण एकसारखं त्याला चमचा फिरवायचा आहे. स्टार फूल आणि दालचिनी तुम्हाला नको असेल तर आता तुम्ही ते काढून टाकू शकता. दोन ग्लास भरून मी पाणी उकळलेलं होतं ते सर्व पाणी टाकून मी घेतलेलं आहे. या पद्धतीने ही आमटी ठेवलेली आहे. आपली पुरणपोळीची कटाची आमटी असते त्यापेक्षा थोडीशी दाटसर ही आमटी असते, त्याप्रमाणे झणझणीत चवीला अगदी खमंग टेस्टी असते. दहा एक मिनिटं हिला मंद गॅसवर उकळून द्यायचं आहे. आधी आपण आता सुरुवातीला चमचा फिरवत दहा एक मिनिट आपण तिला छान उकळून दिली आहे. आता थोडा मीडियम गॅसवर हिला तेल सुटेपर्यंत छान उकळून द्यायची आहे. मसाले आपण छान परतलेले आहेत, डाळ शिजलेली आहे.
मसाले, डाळ, गरम पाणी सर्व छान एकजीव झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ती दाटसर झालेली आहे. कटाच्या आमटीपेक्षा थोडी दाटसर राहिली तर चवीलाही छान लागते आणि ही आमटी भाकरीसोबतच खाल्ली जाते, म्हणजे याच्यात भाकरी कुस्करून खाल्ली जाते, त्यामुळे या पद्धतीनेच ही आमटी ठेवली जाते. यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा पाच एक मिनिटं मंद गॅसवर आपण हिला छान उकळून द्यायचं आहे.
आमटी जसजशी उकळत जाईल तस तसं तिला रंग चढत जातो आणि गॅस बंद करून आपण थंड केल्यावर देखील तिचा रंग आणि तरी वर दिसते. तुम्ही कटाची आमटी बनवत असाल तर तुम्हाला अनुभव असेलच. तर ही बाजार आमटी करकंब इथून सुरू झालेली. तालुक्याच्या ठिकाणी जेव्हा आठवडे बाजार भरतो त्या आठवडे बाजारामध्ये सामानाची देवाणघेवाण केली जाते आणि या बाजारामध्ये येणाऱ्या लोकांचे जेवणाची सोय व्हावी म्हणून ही तिथेच मिळणाऱ्या वस्तू म्हणजे अनेक प्रकारच्या डाळी आणि मसाले घेऊन ही आमटी बनवली जाते. म्हणून या
आमटीला बाजार आमटी असे नाव पडलेले आहे. तुम्हाला कशी वाटली ही बाजार आमटीची कॉन्सेप्ट जरूर सांगा. एकदा ही बाजार आमटी जरूर करून बघा. भाजीला काही नसेल तेव्हा तरी करून बघा. या बाजार आमटीसोबत मी भाकरी, ताक, कैरी, पातीचा कांदा ठेवला आहे. तुम्हाला जे यासोबत आवडतं ते तुम्ही घेऊ शकता. या बाजार आमटीची थाळी आजही करकंब या गावात प्रसिद्ध आहे. तर सोलापूर जिल्ह्यातली ही बाजार आमटी एकदा कधी गेलात तर जरूर ट्राय करा. रेसिपी आवडल्यानंतर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.